नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, भरपूर वेळेस आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळत नसते. आपण भरपूर प्रयत्न करतो, नोकरीसाठी प्रयत्न करतो, अभ्यासामध्ये प्रयत्न करतो, इतर कामात देखील प्रयत्न करत असतो किंवा कोणता तरी व्यवसाय सुरू करतो, पण तिथेही आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळत नसते आणि सगळीकडे आपल्याला अपयश मिळत असते. तर या समस्येच्या निवारणासाठी काय करावे हा प्रश्न सगळ्याच स्वामी भक्तांचा, स्वामी सेवेकरींचा असतो. तर अशा वेळी मित्रांनो, काही तोडगे करून, काही उपाय करून तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळू शकते. जर का तुम्हालाही असे वाटत असेल की तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळत नाहीये, मेहनत खूप करता, कष्ट खूप करता, पण नशीबच तुम्हाला साथ देत नाहीये, तर अशा वेळी हा एक उपाय आपण नक्की करून पहा. या उपायामुळे आपल्याला जे हवं ते सगळं काही मिळेल. चला तर मग जाणून घेऊया गुरुवारच्या दिवशी हळकुंडाच्या साहाय्याने करायच्या या उपायाविषयी. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा व सोबत असणारे घंटीचे बटन अवश्य दाबा की ज्यामुळे अशा उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव बरसत राहील. तर मित्रांनो, आपल्या नशिबाची आपल्याला साथ मिळण्यासाठी आपल्याला हा उपाय करावा लागेल आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त एक हळकुंड, होय मित्रांनो, फक्त एक हळकुंड आपल्याला हा उपाय करण्यासाठी लागणार आहे. मित्रांनो, हा उपाय करताना एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपल्याला उपाय करताना जे हळकुंड वापरायचं आहे ते अखंड असावं, म्हणजेच ते हळकुंड तुटलेले किंवा फुटलेले असू नये. तर मित्रांनो, पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये किंवा किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला अगदी सहजरित्या हळकुंड उपलब्ध होईल. तर मित्रांनो, पूजेच्या साहित्याच्या दुकानातून अथवा किराणा दुकानातून कोणत्याही दिवशी आपल्याला एक अखंड हळकुंड आपल्या घरामध्ये घेऊन यायचे आहे आणि त्यानंतर सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी जेव्हाही तुम्ही पूजा करणार आहात त्यावेळी हे हळकुंड घेऊन आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर हे हळकुंड एखाद्या प्लेटमध्ये ठेवून एखाद्या पाटावर आपल्यासमोर ठेवायचे आहे व त्या हळकुंडाची हळद कुंकू लावून विधिवतपणे पूजा करायची आहे. त्याला अक्षदा व्हायच्या आहेत, एखादे पुष्प व्हायचे आहे, धूप दीप दाखवायचा आहे व हळकुंडाचे विधिवत पूजन झाल्यानंतर ते हळकुंड घेऊन आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे.
मित्रांनो, सर्वात आधी हळकुंडाची पूजा करून घ्यायची आहे आणि ही पूजा आपण माता लक्ष्मींच्या समोर बसून माता लक्ष्मींच्या समोर हे हळकुंड ठेवून त्याची पूजा करायची आहे. पूजा करून घेतल्यानंतर लक्ष्मी मातेला आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात, तसेच आपल्या मनातील सर्व इच्छा, आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना देखील करायची आहे. अशा पद्धतीने आपली जी काही इच्छा आहे ती आपण बोलून दाखवायची आहे. यानंतर हे हळकुंड आपल्याला आपल्या घरामध्ये असणाऱ्या देवघरात ठेवायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जर का तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये बरकत हवी असेल तर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा आपण हे हळकुंड ठेवू शकता. तर मित्रांनो, अशा सोप्या पद्धतीने हा उपाय जर का आपण केला तर यामुळे माता लक्ष्मींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. मित्रांनो, एक गोष्ट इथे लक्षात ठेवा की हा उपाय आपल्याला पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते, म्हणजेच घरातील स्त्री किंवा पुरुष यापैकी कोणीही हा उपाय करू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ हवी असेल, तुमची कामे पूर्ण करायची असतील तर हा छोटासा टोटका आपण नक्की करा. आणि याचबरोबर जर का तुम्हाला असं वाटत असेल की आपलं नशीबच खराब आहे तर हा उपाय आपण नक्की करावा. मित्रांनो, हा उपाय केल्याने काही दिवसातच आपल्याला फारच चमत्कारिक असे अनुभव यायला लागतील. हा उपाय केल्याने तुम्हाला काही दिवसांच्या आतच प्रत्येक कामामध्ये नशिबाची साथ मिळू लागेल, आपल्या प्रत्येक कार्यामध्ये सफलता मिळायला लागेल व आपल्या जीवनामध्ये धनधान्याची बरसात होऊन आपले जीवन सुजलाम सुफलाम बनून जाईल. तर मित्रांनो, गुरुवारच्या दिवशी हळकुंडाच्या साहाय्याने करायचा हा उपाय आपण नक्की करा व आपल्या कर्माला भाग्याची साथ देऊन यशाचे उत्तुंग शिखर गाठा. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव बरसत राहील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.